2, 1, let's go! टाळ्या वाजवा त्यांच्या आई वडिलांसाठी. आपण बघत आहात दर्शना झिरवा असेल, अंकुश झिरवा असेल आणि अजय झिरवा. एक आपल्या बघितलं तर अगदी चोख भूमिका आपली बजावत एक भारतीय सैनिक म्हणून बजावत आहेत. खरोखरच आपल्याला अभिमान वाटायला पाहिजे. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या सगळ्यांसाठी, त्यांच्या पूर्ण परिवारासाठी. आता आपल्याला काउंटडाऊन द्यायचा आहे. कृपया कृपया जरा खाली उतरायला सहकार्य करायचा. प्रेक्षकांनी कृपया जरा खाली उतरा, थोडंसं विनंती असेल आपणास, थोडं सहकार्य करायचं. कार्यक्रम आपल्यासाठीच आहे, तर खाली उतरा, थोडं खाली उतरा, थोडं स्टेज बघा, समोर या, समोर या, सगळ्यांना दिसेल, समोर या. मी काउंट डाऊन देणार आहे, सगळ्यांनी तयार राहायचं आहे मोबाईल घेऊन. ए तिकडे जरा खाली उतरा, कृपया जरा सहकार्य करा. समोर तिकडे रस्ता मोकळा ठेवा, जागा ठेवा, जागा द्या, जागा द्या. रेडी? सगळ्यांनी माझ्या पाठी बोलायचं 10. सगळ्यांनी बोला 10, 9, 8, 7, 6. आवाज येऊ दे, आवाज नाहीत मला. 6, 5, 4, 3, 2, 1, let's go! मागे सरका, मागे सरका, मागे सरका, मागे सरका, मागे सरका, मागे सरका, मागे सरका. मागे सरका जरा, मागे सरका रे जरा, रस्ता द्या, रस्ता तिथे समोर रस्ता, रस्ता सोडा.